जामठी बुद्रुक येथे अवैध दारू विक्रेत्यांवर माना पोलिसांची धाड. माना येथून जवळच असलेल्या जामठी बुद्रुक येथे खुलेआम देशी दारूची विक्री करीत असताना जामठी बुद्रुक येथील प्रेमदास दलपत तायडे, वय 54 वर्ष, याला घटनास्थळी अटक करण्यात आली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जामठी बुद्रुक येथे अवैध देशी दारूची विक्री करताना प्रेमदास दलपत तायडे हा इसम देशी दारूची तीन सीलबंद बॉटल घेऊन हा घराजवळ असलेल्या नायलॉन नेटचा सहारा घेऊन अवैधपणे देशी दारू क्वार्टर विकत होता. माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकार साहेब यांना माहिती मिळताच थेट त्यांनी घटनास्थळी छापा टाकून प्रेमदास तायडे यांच्याकडून 17 देशी दारूच्या सीलबंद क्वार्टर, अंदाजे एकूण किंमत 1190च्या सीलबंद क्वार्टर जप्त करून त्यांच्यावर कलम 65 ई महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. सदर कारवाईत माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकर यांच्या मार्गदर्शनात police head constable Sandeep Sarode व जावेद खान यांनी ही कारवाई केली. मात्र पोलीस निरीक्षक गणेश नावकार यांचे माना पोलीस स्टेशनला आगमन होताच अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. अनिकेत कोकणे, माना, मूर्तिजापूर.